हे पहा, इकडं लोणी ढवळते आता. पहिला मिक्सरमध्ये करून घ्यायचं, 10 मिनिटांनी असं डिस्कमध्ये ढवळायचं. पहा, मस्त असं होतं. कष्ट केलं तरच फळ मिळतं. घरगुती खायला पण छान लागतं आणि लोणीपासून तूप पण होतं आहे. लहान मुलांना पण आवडते, मोठ्यांना पण. घरगुती ते घरगुती असते. मेहनत केल्यावर सगळं काही मिळतं. किती छान दिसायले, मस्त असं लोणी.